आज आपण मनसूर बेग इब्राहिम शेख यांच्या गट नंबर 106 माळापुरी या गावामध्ये आलेलो आहोत. येथे दोघं पती पत्नी तुतीसाठी, रेशीम किड्यांसाठी आवश्यक असलेले तुतीची कटाई करत आहेत. आपण बघू शकतो की हेच पानं ते तिथं रेशीम कोशसाठी वापरले जातील. त्यांचा बाजूला शेड आहे, त्या शेडचा ते वापर करीत आहेत. अशा प्रकारे माळापुरी गावामध्ये अनेक शेतकऱ्यांनी तुती लागवड केलेली आहे आणि ज्यातून ते रेशीम पिकाचं उत्पादन घेत आहेत. आज आपण माळापुरी येथील एका तुतीच्या शेतामध्ये उभे आहोत. तुतीची अत्यंत चांगल्या पद्धतीने ही झाडे दिसून येतात. हाच पाला आपण रेशीम जे कोश असतात, आळ्या असतात, त्यांना खाऊ घालण्यासाठी वापरत असतो. हे शेतकरी आहेत. मला सांगा, किती वर्षापासूनचं शेड आहे तुमचं हे?
हे 2 वर्ष.
2 वर्ष झाले. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांना आपण जर सुचवायचं म्हटलं तर ही कपाशीपेक्षा किंवा इतरपेक्षा पिकापेक्षा ही प्रकार हा चांगला आहे.
हो, चांगला आहे.
इतर शेतकऱ्यांनी सुद्धा याकडे वळलं पाहिजे. तर मी तहसीलदार बीड चंद्रकांत शेळके सर्व बीड तालुक्यातील आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुती लागवडीकडे वळलं तर बीडलाच आपल्या इथं रेशीम मार्केट आहे, चांगल्या प्रकारे त्यांना चांगला भावही सध्या मिळत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुती लागवडीकडे वळावं असं मी या प्रसंगी आवाहन करीत आहे.